आणि आम्ही पहिला लाईव्ह आलो होतो त्यावेळेला 33,000 सबस्क्राईब पूर्ण झाले होते आमचे.
तर तेव्हा झालं होतं.
33,000 झाले होते आणि गेल्या वर्षी आम्ही तेव्हा लाईव्ह आलेलो, त्याच्यावर आत्ता आलोय आम्ही खूप दिवसांनी.
खूप दिवसात. तर असाच
आत्तापर्यंत जसा तुम्ही सपोर्ट केलाय आम्हाला तसाच इथून पुढे पण राहू द्या आणि लवकरच 1 लाख सबस्क्राईब पण पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे.
मी बोलण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, तर मध्येच बोलते तेव्हा मला बोलता येत नाही.
पहिला मी म्हटलं <laughs> तुम्हीच बोला म्हटलं, तुम्ही मी बोला नाही म्हणून मी बोल.
ठीक आहे. तर मित्रांनो, आम्ही स्वतःच्या आवाजाचे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण तसा एकेकदा टाईम भेटत नाही आपल्याला.
त्यामुळे आम्ही ऑडिओ व्हिडिओ बनवतो.
जसा टाईम भेटेल तसा आम्ही स्वतःच्या आवाजाचे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो.
कारण स्वतःच्या आवाजाचा व्हिडिओ करून त्याला एडिट करून हे करण्यात जरा वेळ जातोय आणि आपण एक एक वेळेला आपल्या स्वतःच्या आवाजात ज्यावेळेला आपण व्हिडिओ बनवतोय त्यावेळेला काही गोष्टी चुकतात, काय तर बोलताना असं वेगळा शब्द निघतो किंवा तेच तेच रिपीट होतो आणि खूप लॉंग जर व्हिडिओ असला तर जरा ह्यांना थोडं जमतंय किंवा मला नाही जमत असं काय तर होतं, त्यामुळं जरा वेळ जातोय. आता फक्त एक व्हिडिओ.
पण आम्ही लॉंग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि अजून पण करतो.
हां.
तर प्लीज तुमचा सपोर्ट राहू देत मित्रांनो.
तसं. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की कळवत जा.
बरोबर. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि एक एक वेळेला आमच्या स्वतःच्या आवाजाचा ज्यावेळेला आम्ही व्हिडिओ बनवतो ना, त्या टाईम एक व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला 1-2 तास त्यात घालायला लागतात. एवढा वेळ जातोय आम्हाला तेवढा व्हिडिओ बनवण्यासाठी. पण एक एक वेळेला काय होतंय, मग आता जाऊ दे एवढा वेळ जातोय त्यापेक्षा एक व्हिडिओ ऑडिओचा आपण घेऊन करूया असं होते ना. त्यामुळं जास्त करून आपल्या स्वतःच्या आवाजाचं कंटेंट केलेलं कधीही चांगलं असते. पण जरा त्याला खूप टाईम जातो, त्यामुळे घरातली कामं, ह्यांना शॉपचं काम असते, ह्यांना रिपेरिंग करायचं असते, बाहेर जायचं असते, त्यामुळं वेळ मिळत नाही. त्यामुळे जेवढा वेळ मिळतोय तेवढ्यात आम्ही आमच्या स्वतःच्या आवाजाचा पण व्हिडिओ टाकायला बघतो.
व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो आम्ही. आणि कमेंटमध्ये सांगत जावा.
तुम्ही लाईव्ह आला की तुमचा आवाज एवढा बारीक का होतोय?
<laughs>
हा,
जरा भीतीच वातावरण वाटते मित्रांनो मला लाईव्ह आल्यावर.
त्याचा काय संबंध? त्याचा काय संबंध आहे?
त्यात असं वाटतं फेस टू फेस बोलायचं आहे, समजून घ्या. आपल्याला जास्त
एवढ्या हळू आवाजात तर कोणच बोलू शकत नाही खरं.
ते कसं असते ब्लॉग बनवताना मित्रांनो, कसं असते की कोण नसते तेव्हा बिनधास्तपणे बोलतो आम्ही.
हम्म. आणि लाईव्ह गेले की आवाज
समोर आता असा लाईव्ह लाईव्ह आल्यावर पूर्णच आवाज गेलाय,
आवाज गेलाय.
एकदम शांत. कारण काय जास्त जास्त काय अनुभव नाही मित्रांनो लाईव्ह आल्यावर कसं बोलायचं, म्हणून समजून घ्या.
तर वेळेला माझ्यासोबत भांडताना मात्र त्यांचा आवाज हाय लेवलला असतो. हम्म. त्यांनी घेणारच समजून.
आत्ता पण काय सुचत नाही की काय बोलायचं आहे आम्हाला तुमच्यासोबत. बरं अजून
अजून काही नाही, असंच सपोर्ट राहू दे तुमचा.
जरा मोठ्या बोलते त्यांना आवाज ऐकू जात नाही, कारण आपला काय माईक लावलेला नाही
असाच सपोर्ट राहू दे. ते तुमची चुकी तुम्ही लावला का नाही?
नाही ते आवाज जात नाही, ते माईक सिस्टम वेगळी आहे.
त्यामुळे तुमचा असाच सपोर्ट राहू दे, असंच सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ बघत राहा. आमचे आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे तुम्ही आम्हाला सांगत जा.
काय समजत नाही मित्रांनो, कारण ते एकतर म्हणजे असं तुम्ही लाईव्ह जर बघत असाल तर कमेंट करते की नाही, स्क्रीनला येत पण नाही, काय समजत नाही.
येत नाही जरा काय तर प्रॉब्लेम झाला.
काय प्रॉब्लेम असू शकतो मित्रांनो? Top message, all message.
तर मित्रांनो काय झालेलं, आम्ही मगाशीच तुम्हाला काय झालेलं, आम्ही मगाशीच तुम्हाला सांगितलेलं की आम्ही लाईव्ह आल्या आल्या आमचा
नाही नाही, मगाशी काय झाला विषय
काय झालं
की पब्लिक केलं नव्हतं मित्रांनो, तेव्हा आम्ही बोलतेच म्हणाय कसे
यांची चुकी होती. पण त्याच्या आधी काय झालं, आम्ही ज्यावेळेला लाईव्ह चालू केलेलं होतं ना त्यावेळेला लगेचच आम्हाला 90% बॅलन्स संपलाय त्याचा अलर्ट आलेला होता.
90% डाटा संपला होता आमचा. हम्म.
त्यामुळे आता बॅलन्स संपल्यामुळं मध्येच कट झाला असेल व्हिडिओ कदाचित.
हम्म. मला वाटतं आत्ता पण बॅलन्स संपेल.
आणि मला 10% लगेच संपणार आहे तो पण, त्यामुळं हा व्हिडिओ हा लाईव्ह जरा जास्त मोठा होऊ शकत नाही.
हम्म.
आता इथून पुढे आम्ही ज्यावेळेला लाईव्ह जाऊ त्यावेळेला आम्ही अनलिमिटेड बॅलन्स <laughs> मारण्याचा प्रयत्न करू, कारण की आमच्या लक्षातच नव्हतं की आज आम्हाला लाईव्ह जायचं आहे, असं डोक्यातच काही नव्हतं.
हम्म. कारण मग यूट्यूबकडून एक मेसेज आला होता आपल्याला की लाईव्ह,
हम्म, हम्म.
समजलं?
हम्म, हम्म. पण ते 75,000 सबस्क्राईब कंप्लीट झाल्यानंतर मग जरा जाऊया लाईव्ह असं विचार आला म्हणून आम्ही आलो.
बरोबर.
पण तोवर काय आहे, बॅलन्सच संपला.
<laughs> अवघड झालं मित्रांनो.
आता हा पण बॅलन्स लगेच संपू शकतो, त्यामुळे आम्हाला हा पण व्हिडिओ अपलोड करायला बॅलन्स पाहिजे आहे. त्यामुळे आता आपण हा व्हिडिओ इथंच थांबवूया आणि पुन्हा लाईव्हमध्ये येऊ.
चालतंय मित्रांनो, झालं.
झालं.
ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट लाईव्हमध्ये भेटू आपण. जमलं तर उद्या आणि परत आम्ही लाईव्ह येऊ शकतो.
हम्म.
ठीक.
उद्या.